सी आय व्ही न्यूज प्रयत्न न्याय तुमचा ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका मुंबई शहरापासून अगदी शंभर किलोमीटर अंतरावर वसला आहे महत्त्वाचे असे की धरणांचा तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या तालुक्यात भातसा तानसा वैतरणा ही मोठी धरणे आहेत तसेच कसारा जांभा मुसई वेहळोली डोळखांब आदिवली खराडे ही छोटी धरणे येथे स्थित आहेत सोबतच जपानच्या तंत्रज्ञानावर आधारित चोंडी जलविद्युत प्रकल्प सुद्धा या, या तालुक्यात आहे संपूर्ण मुंबई ठाणे कल्याण व इतर मोठं मोठ्या शहरांना याच तालुक्यातील धरणांतून पाणीपुरवठा केला जात आहे वैभवशाली इतिहास व अशी प्रचंड जलसंपत्ती लाभलेली असूनही या तालुक्यात अनेक गाव पाडे अजूनही प्रचंड जलसंकटात आहेत सन एकोणीसशे बाहत्तर ते त्र्याहत्तरच्या काळात निर्माण केलेला डोळखांब पाझर तलाव यापैकी एक अगदी सह्याद्री पर्वतरांगांच्या लगत पठारावरील हा एक तलाव आहे याच तलावामुळे खालोखाल असणाऱ्या अनेक गाव पाड्यांना जलसंजीवनी मिळाली आहे असे असले तरी गेली अनेक वर्षे या तलावामुळे निर्माण झालेले नदीपात्र मात्र मोठ्या प्रमाणात गाळाने दगडद्वाळूने व वा झाडे झुडुपांनी व्यापले होते दरवर्षी पावसाळ्यात सदर नदीपात्र आपले पात्र बदलून शेजारील शेतांत व आसपासच्या गावांत पाणी शिरून शेतकऱ्यांचे गावकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत होते या समस्येवर उपाय योजना म्हणून मागील दोन वर्षांपासून या नदीपात्रालगत असणारी गावे जसे की बांधनपाडा हेदवली उमवणेपाडा दोळखांब सोकांडेपाडा देवळीपाडा मालद येथील ग्रामस्थ वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे संस्थेकडे येथील गाळ उपसावा याकरिता मागणी करत होते श्री आनंदकाका भागवत यांनी स्वतः येथे दोन ते तीन वेळा गावसभा घेऊन सदर समस्या निवारण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असे सांगितले होते सदर समस्येबद्दल तालुक्यातील प्रसिद्ध व पावन असलेले श्रीक्षेत्र टाकेश्वर मठाधिपती आदरणीय योगी फुलनाथ बाबा यांनी सुद्धा श्री भागवत काकांना सुचविले होते या अनुषंगाने यावर्षी नाम फाउंडेशन टाटा मोटर्स लिमिटेड महाराष्ट्र शासन व वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने बांधनपाडाक मालद नदीपात्र खोलीकरण रुंदीकरण व गाळ उपसा काम मार्च महिना अखेरीस सुरू करण्यात आले एका पोकलेन मशीनच्या सहाय्याने सुरू करण्यात आलेले हे काम दिनांक तेवीस मार्च दो दो दोन पासून अठ्ठावीस मे दोन पर्यंत सुमारे सव्वा महिने चालले दोन पूर्णांक पाच दशांश किलोमीटर एवढ्या अंतरावरील नदीपात्राचा गाळ उपसा करण्यात आला ज्यामध्ये पात्राची रुंदी ही सरासरी 25 मीटर गाळ उपसा केलेली खोली दीड मीटर व पात्राची एकूण खोली पाच पूर्णांक पाच दशांश मीटर एवढी आहे या कामाद्वारे बेचाळीस हजार सहाशे सदतीस उपसा करण्यात आला असून एकूण पाणीसाठ्याचा कोटी सव्वीस लाख सदतीस हजार लिटर अतिरिक्त पाणीसाठा वाढविण्यात आहे कामामुळे नदीपात्राच्या दोन्ही बाजूंच्या बांधांची उंची वाढल्याने तसेच गाळ उपसा व पात्रातील अडखळे दूर झाल्याने यावर्षी पावसाळ्यात पूर परिस्थिती नियंत्रित करण्यास नक्कीच मदत होईल यात शंका नाही समस्त ग्रामस्थ शेतकरी हे सदरील कामामुळे खुश व समाधानी असल्याचे दिसून येत आहे या कामामुळे फक्त पूर परिस्थिती नियंत्रणात येणार आहे असे नसून याच बरोबर आसपासच्या जलस्रोतांना जलसंजीवनी मिळणार असून दुबार शेती भाजीपाला लागवड फळबाग लागवडीस चालना मिळून सुमारे दहा हजार लोकांचा आर्थिक व सामाजिक स्तर उंचाविण्यास नक्कीच मदत होईल त्यासोबत परिसरातील विहिरी आणि बोअरवेल मधील पाण्याची पातळीही वाढणार आहे पी आय वी न्यूज प्रयत्नामचा न्याय तुमचा